आज आम्ही गेलो होतो कोल्हापूरला, कारण आम्हाला जायचं होतं, थोडंफार आमची ग्रोसरी शॉपिंग सुद्धा होती आणि जेवायलाही बाहेर जायचं असं ठरलं होतं, कारण निलेश बाहेरगावी गेले होते आणि चार पाच दिवसानंतर आले होते. मलाही घरी बसून खूप जास्त कंटाळा आला होता, त्यामुळे निलेशला बोलले की चला आपण बाहेर जाऊया. आणि डीमार्टमध्ये थोडीशी जी काही ग्रोसरी घ्यायची होती ती घेतली. आणि आता तुम्ही म्हणाल बाकीचं डीमार्टच्या आतमधलं का नाही शूट केलं, तर ॲक्च्युली तिथे परमिशन नाही आणि दोन वेळेला मी ऑलरेडी शिव्या खाल्लेल्या आहेत डीमार्टवाल्यांच्या, त्यामुळे मी शूट नाही केलं. त्यानंतर आम्ही जी काही ग्रोसरी शॉपिंग होती ती केल्यानंतर जेवायला गेलो. आमचं नेहमीचं हॉटेल आहे हे नैवेद्यम थाळी आणि एक नंबर जेवण असतं आणि संपत नाही आणि इतके सगळे पदार्थ असतात, तुम्ही बघू शकता. आणि स्वीटमध्ये आमरस आणि साजूक तुपातला शिरा होता, पायनॅपल फ्लेवर होता आणि जेवण काय नेहमीप्रमाणे मस्त होतं. त्यानंतर आम्ही खाल्लं तोळ्यावरचं आईस्क्रीम. जसं सोनं तोळ्यावरती मोजतात तसंच त्या पद्धतीने हे जे आईस्क्रीम आहे ते तोळ्यावरती मोजतात आणि देतात. आणि वेगवेगळे फ्लेवर होते यामध्ये सुद्धा. या पद्धतीने असं तोळ्यावरती हे मोजलं जातं आणि आईस्क्रीम <laughs> ऑफकोर्स चांगलं होतं. सगळे फ्लेवर होते, मँगो, स्ट्रॉबेरी, गुलकंद, परत मावा फ्लेवर होता. म्हणजे एक प्रकारे ऑल सगळ्या फ्लेवरचं जे आईस्क्रीम होतं ते होतं. आणि या पद्धतीने आम्ही शंभर शंभर ग्रॅम घेतलं होतं. हेही आम्हाला संपेना, इतकं म्हणजे छान होतं, भारी लागत होतं. पण पोट भरून जेवल्यामुळे काय झालं की संपलं नाही आईस्क्रीम. थोडंफार जे होतं ते मी निलेशला दिलं. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. निलेशचा घसा थोडासा दुखत होता, त्यामुळे त्यांना मीठ गरम पाणी दिलं. आणि ते कोकोची गडबड तुम्ही बघू शकताय. त्यांना गुळण्या घ्यायच्या होत्या मिठाच्या पाण्याच्या. आणि इथे माझं सगळं ॲक्च्युली पाठीमागे ना फुलांचं, म्हातारीच्या फुलांचं झाड आहे. म्हणजे तुम्हाला समजलं असेल, जी फुलं असतात ना त्याला अशा ह्या ज्या पाकळ्या असतात, म्हातारीचे केस जसे पिकलेले असतात त्या पद्धतीने पाकळ्या असतात. तर त्या फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत वाऱ्याने ना खिडकीमधली ही जाळी तुम्हाला दिसत असेल जी तुटलेली आहे, तर त्या पाकळ्या सगळ्या येतात आणि किचन कट्टा जो आहे तो पूर्ण भरतो. त्यामुळे आधी मी तो आहे तो झाडून घेतला किचन कट्टा, त्या पाकळ्या आहेत त्या, आणि थोडंसं लिक्विड टाकून किचन ओटा जो आहे तो क्लीन करून घेतला. आणि हे नेहमीच आहे, तुम्हाला माहिती असेलच, जे नेहमी ब्लॉग बघतात त्यांना माहिती असेलच, किचन ओटा साफ करून घ्यावाच लागतो. तर इथे जो सगळा किचन ओटा आहे तो साफ करून घेतला. आणि गरमी इतकी वाढली की काय सांगू मी.
तर इथे कोकोची गडबड होती की मला पेडिग्री घाल. त्यानंतर जाड्या सुद्धा आला. जाड्या बघा, जाड्या तुम्हाला दिसत असेल फ्रीजवरून खाली येतोय, सॉरी कोको आहे आणि जाड्या तिकडे तोंड करून उभा राहिलाय. यांची गडबड अशीच असते की आधी आम्हाला घाल बाई आणि नंतर तुला काय करायचं ते करत बस, असं असतं त्यांचं. आणि आज मला मी पटपट पटपट जेवण आवरून घेत होते, कारण जायचं होतं माझ्या माहेरी. मम्मीला करू लागायचे होते अंडी पापड. अंडी पापड म्हणतात का हंडी पापड म्हणतात मला जरा कमेंट करून सांगा. म्हणजे तांदळाचे पापड जे असतात ते करायचे होते म्हणून जायचं होतं. तरी इथे मी पटपट माझं जे काही जेवण होतं, जेवण म्हणा किंवा जे काही सकाळचं रुटीन होतं ते पटपट मी आवरून घेत होते आणि गडबड जास्त होती. त्यानंतर इथे किचन ओटा जो आहे तो साफ करून झाल्यानंतर मी थोडंसं पाणी काढून घेतलं जेवण करण्यासाठी. आणि मी कोणतंही भांडं असू दे आधी <laughs> स्वच्छ धुवून घेते, कारण आपल्याला माहिती नाही रात्रभर किडे झुरळ पाले वगैरे फिरलेले असतात. त्यामुळे कोणतंही भांडं असू दे ते स्वच्छ धुवून घ्यायचं. चमचा जरी असेल तरीही मी तो धुवूनच घेते, चाकू जरी घ्यायचा असेल तरीही मी तो व्यवस्थित असा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, कारण माहिती नाही आपल्याला रात्रभर त्यावरती काय काय झालेलं आहे ते. त्यामुळे जे काही भांडं आहे ते मी धुवून घेते. आणि ही चांगली सवय मला माझ्या आजीने लावलेली आहे. आणि इथे थोडासा मी अद्रकवाली चहा, निलेश बोलले की घशामध्ये खूप जास्त घसा धरलेला आहे आणि थोडासा ब्लॅक टी दे, आणि माझ्या लक्षातच नाही आलं आणि मी डायरेक्ट त्यामध्ये चहामध्ये दूध घातलं आणि त्यामुळे दुधाचा चहा घेतला. ठीक आहे असू दे म्हटले निलेश, काही प्रॉब्लेम नाही, दुधाचा तर दुधाचा ठीक आहे. मग त्यामध्ये थोडंसं अद्रक होतं ते सुद्धा मी घातलं. आणि जे न्यूट्रीलाइटचे बिस्किट होते थोडेसे होते दोन, तर निलेशला एक आणि मला एक घेतला. चहा घेऊन झाल्यानंतर तर ह्या आहेत ताक आणि कण्या. आणि दुसऱ्या गॅसवरती मी राईस सुद्धा शिजवायला ठेवला होता. ह्या कण्या मी आदल्या दिवशी करून ठेवल्या होत्या, कारण सकाळी थंड थंडगार खायला भारी वाटतात त्यामुळे. आणि त्यामध्ये ताक मिक्स केलं थोडंसं, मसाला ताक सुद्धा होता आणि नॉर्मल जे ताक आहे ते सुद्धा होतं आणि ते मी यामध्ये मिक्स करून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर कोबीची भाजी, वांग्याची आमटी सुद्धा केली होती. कोबीची भाजी करण्यासाठी इथे कोबी मी चिरून घेत आहे. आता पुढचं मला शूट मी केलं होतं पण कॅमेरा सुरू नव्हता, त्यामुळे बाकीचं सगळं म्हणजे ठीक आहे जाऊ दे आता, इथेपर्यंत माझं शूट झालं. आणि तुम्ही इथे बघू शकताय कोबीची भाजी जी आहे ती मी फोडणीला टाकलेली आहे आणि दुसरीकडे चपात्या करून घेते पट पट पट, कारण सकाळी डब्बा असेल ना खूप जास्त गडबड असते, अजिबात कशालाही वेळ मिळत नाही. आणि त्यात मला जायचं होतं माहेरी मी बोलल्याप्रमाणे.
इथे टाकूची गडबड आहे की बाई चपात्या तेवढ्या कर लवकर, आम्हाला भूक लागली आहे, आवर लवकर पटपट. त्यामुळे डाकू सारखा येत होता जात होता, येत होता जात होता. हे बघा, त्यानंतर सोहम सुद्धा आली, डाकू सुद्धा तुम्हाला दिसत दिसत असेल. त्यांची वेळ झाली होती आणि सकाळी थोडा उठायला लेट झाल्यामुळे थोडा म्हणजे जेवण करायला सुद्धा वेळ झालेला होता. तर इथे ज्या चपात्या आहेत ते आम्ही ते लाटून घेते आणि किचन ओट्यावरतीच लाटल्या आज. मला एक कमेंट आली होती की किचन ओट्यावरती चपात्या लाटत जाऊ नको, पण आज गडबड होती त्यामुळे मी लाटल्या. आणि डायरेक्ट आता हा जो व्हिडिओ आहे तो माझ्या माहेरचा मी शूट केलेला आहे. हे माझे पप्पा आहेत, पप्पा गेले. ही माझी आठ नंबरची बहीण आराध्या, हिला सगळं काम करायचं असतं, काहीही असू दे, ही सगळ्यात म्हणजे पुढच्या कडेला असते की दीदी मला हे करायचं, दीदी मला ते करायचं. आणि मला बोलली की मी एक नंबरला बसणार, मला व्हिडिओमध्ये यायचंय, युट्यूबवरती यायचंय मला, अशी बोलली आणि मला घे. आणि आता पुढे हळूहळू सरकते आणि माझ्या आडवी येऊन कशी बसते बघा. हा हळूहळू हे बघा, हे बघा, हळूहळू सरकते. आणि तिची बडबड, जितकं काम करते त्याच्या दुप्पट बडबड करते आणि त्याच्या तिप्पट आम्हाला सांगावं लागते की आराध्या शांत बस, आराध्या शांत बस, म्हणजे तिची इतकी बडबड असते. आणि इथे अंडी पापड आम्ही करायला घेतलेले होते मशीनवरती. अ इथे मम्मीचे मशीन आहेत, एक तिला होतं आणि एक मला होतं. आणि ते अंडी पापड जे आहेत ते आम्ही करून घेत होतो. हे आहेत माझे पप्पा. तर पप्पा गेले. <laughs> पप्पा विचारतात मोबाईलला लाईट का लावून ठेवले? मी म्हटलं शूट करायचं आहे म्हणून ते तसं हे केलेलं आहे असं मी त्यांना बोलले. आणि आता इथे पप्पा गेल्यानंतर इथे आराध्याची बडबड सुरू झाली. हे बघ दीदी, दीदी बघ लवकर, इतकं छान आलंय, मस्त आलंय, छान आलंय, गोल गोल आलंय, असं सुरू होतं तिचं, दिवसभर सुरू होतं. आणि जी काही रेसिपी आहे ती पुढे मी व्हिडिओमध्ये जोडलेली आहे, तुम्हाला दिसेलच. मग मी आराध्याला बोलले की आराध्या पाठीमागे हो, मी पण व्हिडिओमध्ये आली पाहिजे बाळ. तर आराध्या लगेच पाठीमागे सरकली. आणि इथे जे मशीन होते त्याने ना पटपट म्हणजे लाटून जितका वेळ लागतो त्याच्यापेक्षा खूप जास्त कमी वेळ मशीनला लागतो. म्हणजे मशीनवरती आपण करून घेतलं ना व्यवस्थित तर ते व्यवस्थित होतं आणि गोल येतं, जड वगैरे काहीही होत नाही. सगळ्या प्रकारे म्हणजे सगळ्या चारी बाजूनी प्रेस केल्यानंतर ना व्यवस्थित असा गोल जो पापड आहे तो बनला जातो. आणि हा तांदळाचाच बनवला जातो हे सगळ्यांनाच माहिती आहे. तांदळाची उकड वगैरे काढून काढून घ्यायची. पुढे आहेच ती रेसिपी मी तुमच्याशी शेअर करेनच.
तर इथे टोटल पाच किलोचे पापड करायचे होते. आतापर्यंत चार किलोचे झालेले आहेत. आम्ही रोज दीड किलोचे, एक किलोचे, दीड किलोचे, एक किलोचे असं करतोय, कारण माझी मम्मी जे आहे ते मला, माझ्या सासूबाईंना सुद्धा देते, दरवर्षी देते. मी ना नको म्हटलं तरीही देते. आणि आमच्या दोघांमध्ये म्हणजे निलेश आणि माझ्यामध्ये, मी आणि निलेश आम्ही दोघे म्हणजे माझ्या मला तळण तळण अजिबात आवडत नाही, पण निलेशला तळण भरपूर आवडतं आणि निलेशलाच फक्त तळण लागतं. निलेश खूप जास्त आवडीने खातात तळण जे आहे ते. आणि ते आराध्या म्हणली, दीदी माझा एक व्हिडिओ काढ ग, असा मी पापड वगैरे करते त्याचा. आणि इथे तुम्हाला दिसत असेलच, या पद्धतीने असं प्रेस केले की पटपट पटपट होतात. म्हणजे लाटण्यापेक्षा हा बेस्ट ऑप्शन आहे आणि टाइम सेव्हिंग म्हटला तरीही चालेल आणि अजिबात कंटाळा येत नाही. कसं होतं, प्रेस केलं की झालं, चला पापड तयार. आणि अगदी पातळ कागदासारखा होतो, छान झाला. आता इथे जे मम्मीने आहे ते एक पातेलं भरून, म्हणजे जरा कमी एक किलो जे पीठ आहे ते घेतलं होतं एक पातेलं भरून, आणि एक पातेलं भरून पाणी घेतलं होतं. जितकं पीठ आहे तितकं पाणी, आणि त्यामध्ये धणे जिरेची पावडर घातली होती, मीठ घातलं होता चवीनुसार, आणि पापड खार जो असतो म्हणजे पापड खार म्हणतात तो असतो तो दो दीड चमचा माझ्यामध्ये टाकलेला आहे. आणि ही जी कढई आहे ती ह्याची कढई आहे माझ्या मते माझ्या जन्माच्या आधीपासूनची ही कढई आहे. अ कशाची म्हणतात त्याला, लोखंडाची, मे बी लोखंडाचीच आहे. तर इथे मम्मी असा आमचा जो बोळ आहे तो रिकामा आहे तिथेच करते, कारण आतमध्ये प्रचंड गरम होतं आणि स्लॅबच्या घरामध्ये गरम हे होतच. तर इथे जी उकड आहे ती तांदळाच्या पिठाची काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता जे कलर आहेत ते मम्मी घालून घेते. इथे पिंक कलरचे करायचे होते म्हणून पिंक कलरचा जो कलर आहे तो घालून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन सॉफ्ट असं डो मळून घ्यायचा. अगदी लोण्यासारखं मलमलीत मऊ लुसलुशीत असं पीठ जे आहे ते झालं पाहिजे. या पद्धतीने मळून घ्यायचं, तुम्ही बघू शकताय. आणि हा आहे माझा नऊ नंबरचा भाऊ, त्याचं नाव आहे शार्दूल, आराध्याचा सख्खा भाऊ शार्दूल. तर इथे जे या पद्धतीचे जे गोळ्या आहेत ते मम्मीने करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हे जे आहे ते स्टीमरमध्ये, हे इडली पात्र आहे तर त्यामध्ये हे स्टीम करून घ्यायचे, एक दहा मिनिट स्टीम करून घ्यायचे. आणि स्टीम करून झाल्यानंतर एक एक गो तर स्टीम करून झाल्यानंतर एक एक गोळा जो आहे तो या पद्धतीने काढून घ्यायचा. आणि ही आहे काटवट, तीही माझ्या जन्माच्या आधीपासूनची आहे, माझ्या आजी यूज करायची. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने जे गोळे स्टीम करून घेतलेले आहेत तर ते मळून घ्यायचे. गरम असतात त्यामुळे तुम्ही तांब्याचाही वापर करू शकताय. मम्मीने पातेलं घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही जे गोळ्या आहेत ते पीठ मळून गोळे या पद्धतीने करून घ्यायचे आणि गरम गरम असतानाच ह्याच्यावरती मशीनवरती थापून घ्यायचे, म्हणजे करून घ्यायचे. आणि इथे तुम्ही बघू शकताय पापड जे आहेत ते उन्हात घालून तयार आहेत आणि गरम गरम असताना केल्यानंतर पटपट होतात, पातळ होतात, अगदी कागदासारखे पातळ होतात आणि चिंबतही नाही. अंडी पापड कसे वाटले नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ असा.